सोशल मीडियावर दररोज अनेक व्हिडिओ viral होत असतात. काही व्हिडिओ आपल्याला पोट धरून हसवतात, तर काही व्हिडिओ भावूक करतात, तर काही व्हिडिओ पाहून आपल्याला प्रेरणा मिळते. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर viral होत आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की भाजीपाला विक्रेत्याचा मुलगा सी एची परीक्षा पास झाला आहे. तो मुलगा आपल्या वडिलांना आनंदाची बातमी कशी देतो हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. या viral व्हिडिओमध्ये तुम्हाला एक तरुण दिसेल जो मोबाईल घेऊन त्याच्या वडिलांजवळ जातो. त्याचे वडील भाजीपाला विक्रेते आहेत. वडील स्टॉलजवळ झाडू मारत असताना मुलगा त्यांच्याजवळ जातो आणि वडिलांना मोबाईलमध्ये निकाल दाखवतो. मुलगा पास झालेला पाहून वडिलांचा आनंद गगनात मावेनासा झाला. ते आनंदाने मुलाचे अभिनंदन करतात. ते जवळ उभे असलेल्या एका व्यक्तीला सांगतात की मुलगा सी ए झालाय. या तरुणाचे नाव हेमंत खांडखुळे असे आहे. तो छत्रपती संभाजीनगर येथील रहिवासी आहे. नऊ वेळा अपयश आल्यानंतर दहाव्यांदा दिलेल्या परीक्षेत तो पास झाला आणि सी ए बनला. तो त्याच्या वडिलांना भाजीच्या स्टॉलवर मदतही करतो. हा व्हिडिओ इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका युजर्सने लिहिले, भावा तुझ्या बाबांनी त्यांचा आनंद मनात साजरा केला आहे, त्याची किंमत ही करोडोमध्ये आहे. तर एका युजर्सने लिहिले, प्रत्येक व्यक्तीसाठी आनंदाचा आणि अभिमानाचा क्षण आहे. अनेक युजर्सनी या मुलाचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करा आणि एस एस ब्रो स्टाईल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.